नमस्कार, मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर मी आजपासून मराठी यूट्यूब चॅनल सुरू करत आहे. त्याच्यामुळे माझी जी काही ओळख आहे ती तुमच्यापर्यंत पोचवण्यासाठीचा हा प्रयत्न आणि हा आहे माझा छोटासा इंट्रोडक्शनचा व्हिडिओ. तर तुम्ही माझ्या व्हिडिओपर्यंत आलात त्याच्याबद्दल सर्वात प्रथम मी तुमचे मनापासून आभार मानते. तर आता आलाच आहात तर सबस्क्राईब नक्की करून जा, कारण का तुम्ही केलेल्या सबस्क्राईबची मला खूप गरज आहे. मराठी मुलगी पुढे पुढे जाण्यासाठी, माझ्या ह्या वाटचालीमध्ये पुढे जाण्यासाठी तुमचा खूप मोठा वाटा असणार आहे. त्याच्यामुळे मला सबस्क्राईब करायला, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझं introduction याप्रमाणे. नमस्कार, मी Sneha Patil. मी राहणार पनवेल येथे. मी पनवेलला राहत असली तरी माझं गाव आहे अलिबाग. सासर माहेर माझं दोन्ही अलिबाग आहे. एवढं सगळं असलं, माझं गाव अलिबाग असलं, माझं गाव मी जन्माला अलिबागला आले असले तरी माझं पूर्ण शिक्षण, माझं बालपण किंवा जे काही आहे ते कर्जतमध्ये झालेलं आहे. वडिलांच्या नोकरीनिमित्त आम्ही कर्जत येथे स्थित होतो. त्याच्यानंतर मी MBA, माझं शिक्षण मी MBA फिनान्समधून केलेलं आहे. 7 वर्ष फायनान्स कंपनीमध्ये नोकरीसुद्धा केलेली आहे. मुलगी झाल्यानंतर तिची जबाबदारी, घराची जबाबदारी हे सगळं पार पाडण्यासाठी मी नोकरी सोडून दिली होती आणि त्याच्यामुळे मी आता यूट्यूबमध्ये करिअर करू इच्छिते. त्याच्यामुळे तुमच्या आधाराची मला गरज आहे. त्याच्यामुळे प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलमध्ये मी डेली व्लॉग्स घेऊन येईन. त्याच्यानंतर रेसिपीज ज्या काय असतील, रेसिपीज म्हणा किंवा ब्युटी टिप्स, हेअर रिलेटेड किंवा आणि ट्रॅव्हल व्लॉग वगैरे असं सगळं आपल्या चॅनलमध्ये बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर जे काही डेली रुटीन असेल ते मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर ह्या माझ्या प्रयत्नाला तुमच्या साथीची अपेक्षा आहे. त्याच्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मदतीचा हात पुढे करा. माझी मैत्री स्वीकारा, माझ्या फॅमिलीमध्ये ॲड व्हा आणि तुमच्या फॅमिलीचा सुद्धा मला मेंबर करून घ्या. तर त्याच्यामुळे तुमचं जे काही मत असेल ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ बघितला त्याच्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. आणि प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा ही कळकळीची विनंती. धन्यवाद. भेटूया अशा छानशा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.